20-25 वर्षे मी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षात काम करतोय. आतापर्यंत मी जळकोट तालुका उपाध्यक्ष म्हणून काम केलं, त्याच्यानंतर लातूर जिल्हा सरचिटणीस म्हणून काम केलं, त्यानंतर मी राज्याचा सरचिटणीस म्हणून काम केलं. आता मी राज्याचा शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा मी सध्याला महाराष्ट्र राज्याचा सामाजिक न्याय विभागाचा राज्य उपाध्यक्ष आहे आणि पक्षाचा मी निष्ठावंत कार्यकर्ता आणि पक्षातला एक असा मनमिळाऊ कार्यकर्ता आहे. माझी ख्याती पक्षामध्ये आहे. गेल्या अनेक वर्षात उदगीर व जळकोट विधानसभा मतदारसंघात माझी पक्ष आणि संघात संघटना बांधणी करीत आहे. मी मतदारसंघातील सर्व जाती धर्मांच्या लोकांशी माझे जवळीक संबंध आहेत. मोठ्या प्रमाणात माझ्यासोबत लोक आहेत. आमच्या पक्षाकडून या मतदारसंघात अजूनपर्यंत मातंग समाजाला उमेदवारी मिळाली नाही. त्याच्यासाठी निष्ठावंत म्हणून मातंग समाजाचा म्हणून समाजाची लोकसंख्या जनसंपर्क मोठा म्हणून मला उमेदवारी दिल्यास मी नक्की विजयी होईन. त्यामुळे मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी आहे. मतदारसंघातील स्थानिक उमेदवार म्हणून पक्ष मला नक्कीच उमेदवारी देईल आणि माझ्या कामाचा एक पावती म्हणून मला त्यांनी 100% मला तिकीट त्यांनी देतील असा माझा अंदाज आहे. तळागाळातील कार्यकर्ता, गोरगरिबासाठी धावणारा, सतत त्यांच्यासोबत असणारा कार्यकर्ता मी आहे आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत मला पवारसाहेबांच्या पक्षाकडून नक्कीच मला 100% तिकीट मिळेल अशी माझी अपेक्षा आहे आणि मी पक्षासोबत काम करतो. आत्ता परवा येत्या गेल्या लोकसभेला मी 36 जिल्ह्यापैकी 32 जिल्हे मी वरिष्ठ नेत्यांच्यासोबत मी संपर्कात आहे. त्याच्यामुळं मला पक्षात असा कुठलेही माझ्याबद्दल काही खंत नाही आणि पक्ष मला स्वीकारेल अशी मी या ठिकाणी तुम्हाला गवाही देतो.
एकंदरीत तुम्ही पक्ष फुटीनंतर सुद्धा शरद पवार साहेबांसोबत तुम्ही राहिलात. आत्ताच्या विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये तुम्ही महाराष्ट्रभर पवार साहेबाच्या या राष्ट्रवादीचं काम केलं. या संदर्भातला अनुभव काय आहे आणि पवार साहेबांनी तुम्हाला काही शब्द दिले का? या संदर्भामध्ये पवार साहेबांसोबत किंवा अन्य पक्षाच्या श्रेष्ठीसोबत काही चर्चा झाली आहे का?
आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी आम्हाला पक्षाचे काम एकनिष्ठेने करा आणि पक्षबांधणी चांगल्या प्रकारे करा, जरी आपल्या पक्षातून पक्ष फुटलेला आहे तरी त्यांना न गुमानता तुम्ही आपल्या परीनं आपण पुरोगामी विचाराचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शाहू महात्मा फुले यांच्या विचाराचे आपण पाईक आहोत आणि तळागाळातल्या लोकांपर्यंत आपले म्हणणे आणि पवारसाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवा असे आम्हाला त्यांनी सक्त ताकीद दिली होती. त्यामुळं आम्ही आमच्या सामाजिक बांधकामामध्ये भाऊबंदकी करून आम्ही प्रत्येक समाजामध्ये जाऊन आम्ही पवारसाहेबांच्या विचाराचा आम्ही अजेंडा राबवला आणि आम्हाला 100% महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आम्हाला लोकसभेला असं आम्हाला म्हणजे निदर्शनात आलं की पुरोगामी विचारांच्याच पक्षाला लोक प्रतिसाद देतील, हे तुम्हाला मी 100पणे ठामपणे सांगू शकतो.
समजा विधानसभेला जे आता तुमचं पक्ष फुटला आहे ते एकत्र झाला समजा आणि विद्यमान आमदार इथले बनसोडे साहेब आहेत, ते जर तुमच्याकडून लढायचं ठरलं तर मग तुमचं काय नियोजन असेल?
नाही, नाही, पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या विचारावर आम्ही चालणारे पाईक आहोत. पवार साहेबांच्या तालिमीमध्ये वाढलेले आहोत. आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष पंडितजी कांबळे साहेब हे आमचे आदर्श आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर पक्षांनी जर आम्हाला स्वीकारलं तर आणि पक्षामध्ये ते निष्ठावंतालाच संधी देतील असा माझा अंदाज आहे आणि त्यांनी माझ्या कामाचा आढावा बघितलेला आहे, म्हणून मला अपेक्षा आहे की मला 100% तिकीट त्यांनी आपल्या पक्षाकडून देतील.
आता उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही इथले रहिवासी आहात आणि मग कशा पद्धतीनं गाठीभेटी किंवा कार्य आहे चालू तुमचं?
सर, मी 24 आवर्स म्हणजे 24 घंटे समाजासाठी वेळ देतो. म्हणजे कुठल्या त्यांच्या घरगुती काय कार्यक्रम असतील, या तळागाळातल्या लोकांचे कुठल्या अडीअडचणी असतील किंवा तहसील असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा घरकुलचे काम असतील किंवा अशा गावखेड्यामध्ये विविध जर त्यांच्याकडे अडचणी असतात, त्या जरी अडचणी बघितल्या तर मी त्यांच्यासाठी मी धावून जातो. म्हणून माझा जनसंपर्क जळकोट आणि उदगीर मतदारसंघामध्ये फार मोठा आहे.